सिंह राशीसाठी 6 ऑगस्ट 2025 बुधवारचा हा दिवस मानसिक, भावनिक आणि व्यावसायिक अशा अनेक पातळ्यांवर बदल घडवून आणणारा ठरू शकतो. हा दिवस बुधवारी येत असल्यामुळे बुधदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी विशेष बुध पूजनाचा योग आहे. बुध हा बुद्धी, व्यवहार, संवाद, वाणी, व्यवसाय, निर्णयक्षमता आणि मानसिक स्थैर्य यांचा अधिपती ग्रह मानला जातो. सिंह राशीचे स्वामी सूर्य असून बुध हा त्याच्याशी सख्यभावात असतो. त्यामुळे बुधवारी केलेले पूजन सिंह राशीच्या लोकांसाठी विशेष फलदायी ठरते. आजच्या दिवशी बुधदेवासाठी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे, तांब्याच्या पात्रात जल ठेवून त्यात मूग डाळ, वेलची आणि साखर घालून त्याचे पूजन करणे आणि बुधाय नमः हा मंत्र 108 वेळा जप करणे अत्यंत लाभदायक आहे. बुधाच्या प्रभावामुळे संवादामध्ये गोडवा येतो आणि आपल्या वाणीच्या माध्यमातून आपण लोकांना प्रभावित करू शकतो. ग्रहस्थितीकडे पाहता आज सिंह राशीवर सूर्य, बुध आणि शनी यांचा त्रिकोणात्मक प्रभाव जाणवेल. सूर्य सत्तेचा, नेतृत्वाचा आणि आत्मविश्वासाचा प्रतिनिधी आहे, तर शनी तपस्येचा, शिस्तीचा आणि कर्माचा कारक आहे. बुध या दोन ग्रहांमधील संवाद पूरक भूमिका बजावत असून यामुळे सिंह राशीच्या लोकांना आज निर्णय घेण्यासाठी स्पष्टता मिळू शकते. मात्र या संयोगामुळे मन स्थितीत थोडी अस्थिरता आणि विचारात द्वंद्वही निर्माण होऊ शकते. विशेषतः जे जातक सामाजिक, राजकीय किंवा नेतृत्वाच्या भूमिकेत आहे, त्यांना आज अधिक जबाबदारीने वागावे लागेल. आपले निर्णय हे फक्त स्वतःपुरते न ठेवता इतरांवरही प्रभाव टाकणारे असतील. त्यामुळे निर्णय घेण्यापूर्वी योग्य सल्ला घेणे आणि सर्व बाजूंचा विचार करणे आवश्यक आहे. आजच्या दिवशी सिंह राशीच्या व्यक्तींना त्यांच्या विरोधकांकडून ईर्षा, अपप्रचार किंवा मानसिक ताण देणारे काही प्रसंग अनुभवास येऊ शकतात. काही जण तुमच्या वाढत्या यशामुळे अस्वस्थ होऊन तुमच्याबद्दल चुकीची माहिती पसरवू शकतात. काहींना कदाचित कार्यालयीन राजकारणाचा त्रास होऊ शकतो किंवा स्वतःच्या जवळच्या वर्तुळात असलेली व्यक्ती विश्वासघात करू शकते. त्यामुळे आज तुमच्यावर वाईट नजर असल्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत काळ्या तिळाचे दान करणे, कपाळावर उदी लावणे, एका लिंबाला 7 काळे मिरे टोचून डोक्यावरून फिरवून चौरस्त्यावर टाकणे हे उपाय नकारात्मकतेपासून संरक्षण देणारे ठरू शकतात.
तसेच दररोज सकाळी घराच्या चारही दिशांना गंगाजल शिंपडल्यास वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो असे मानले जाते. व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टीने आजचा दिवस तुम्हाला काही महत्त्वाचे शिकवण देणारा असू शकतो. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांना आज काही नवीन योजना किंवा क्लायंटशी करार करण्यासाठी अनुकूल संधी मिळू शकते. परंतु कोणताही करार करताना सर्व कागदपत्रे नीट तपासणे गरजेचे आहे, कारण ग्रहस्थितीमुळे थोड्या चुकीच्या माहितीमुळे भविष्यात त्रासदायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. नोकरीत असलेल्या व्यक्तींना आज वरिष्ठांकडून महत्त्वाचे जबाबदारीचे काम मिळू शकते. आपण ज्या गोष्टीमध्ये पारंगत आहात त्या बाबतीत तुमच्याकडून विशिष्ट कामगिरीची अपेक्षा केली जाऊ शकते. त्यामुळे आजचा दिवस एक प्रकारे साक्षात्कार घडवणारा ठरू शकतो. मात्र सहकाऱ्यांकडून तिरस्कार किंवा असहकार्य मिळण्याची शक्यता असल्यामुळे संयम आणि व्यावसायिक वर्तन राखणे अत्यंत आवश्यक आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात असलेल्या सिंह राशीच्या विद्यार्थी वर्गासाठी आजचा दिवस मेहनतीचा आहे. मन थोडे उडाल्यासारखे वाटू शकते. अभ्यासात एकाग्रता राहणे कठीण होऊ शकते. सोशल मीडियाचा अतिरेक किंवा बाह्य आकर्षणांकडे लक्ष देणे यामुळे मुख्य अभ्यासक्रमाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज वेळेचे योग्य नियोजन करणे आणि अभ्यासाचे निश्चित ध्येय ठेवणे गरजेचे आहे. सकाळी श्रीगणेशाचे स्मरण करून ग गणपते नमः या मंत्राचा जप केल्यास अभ्यासात मन स्थिर होईल आणि आत्मविश्वास वाढेल. प्रेम आणि वैवाहिक संबंधांच्या दृष्टीने आजचा दिवस संमिश्र आहे. काही जुन्या गैरसमजांमुळे नात्यात थोडे दुराव्याचे क्षण येऊ शकतात. परंतु संवाद आणि विश्वास यांच्या माध्यमातून हे वाद मिटवणे शक्य आहे. जर तुम्ही एखाद्या नव्या प्रेमसंबंधात प्रवेश करत असाल तर आज भावना स्पष्टपणे व्यक्त करणे योग्य ठरेल. आपल्या जोडीदाराच्या भावना ओळखण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांना फक्त ऐकणे नव्हे तर समजून घेणे गरजेचे आहे. विवाहित दाम्पत्यांनी घरगुती जबाबदाऱ्यांचे योग्य विभाजन करावे आणि एकमेकांप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. अशा लहानशा गोष्टीमुळेही नात्यांमध्ये प्रेमाचा नवा प्रकाश येतो. घरगुती जीवन आणि कौटुंबिक वातावरण आज काहीसा चंचल वाटू शकतो. घरातील ज्येष्ठ सदस्यांचे आरोग्य, विशेषतः वडिलांचा रक्तदाब किंवा थकवा याबद्दल काळजी घेणे आवश्यक ठरेल.
आज घरात आर्थिक बाबतीत काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात, जसे की कर्ज घेणे, मालमत्तेचे वाटप किंवा घराच्या डागडुजीसाठी खर्च ठरवणे. या बाबतीत घरातील सदस्यांमध्ये मतभेद निर्माण होऊ नयेत म्हणून आज संयमाने आणि समजुतीने निर्णय घ्या. घरातील लहान मुले काहीशी चिडचिड करू शकतात, त्यामुळे त्यांच्याकडे अधिक प्रेमाने लक्ष देणे आवश्यक ठरेल. घरात शांतता आणि सुसंवाद राखण्यासाठी सायंकाळी घरात कापूर, गूळ, तूप आणि लवंग यांचा धूप देणे तसेच शंखनाद करणे सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे ठरेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहता आज सिंह राशीच्या लोकांनी आपल्या हृदयाशी संबंधित बाबींवर लक्ष द्यावे. मानसिक तणाव, झोपेचा अभाव, चुकीचे आहार नियंत्रण या गोष्टी आरोग्य बिघडवू शकतात. सकाळी लवकर उठून हलके व्यायाम, योगसाधना आणि प्राणायाम केल्यास सकारात्मक परिणाम दिसू शकतो. रात्री झोपताना गरम दुधात हळद घालून प्यायल्यास झोप चांगली लागेल. तसेच आज पचनसंस्थेशी संबंधित त्रास जाणवण्याची शक्यता असल्यामुळे तळलेले पदार्थ, शिळे अन्न किंवा थंड पदार्थ टाळा. आयुर्वेदिक काढा किंवा हर्बल टी घेतल्यास आराम मिळू शकतो. स्त्री जातकांसाठी आजचा दिवस सौंदर्य, सौजन्य आणि आपल्या भूमिकेबाबत अधिक सजग राहण्याचा आहे. विशेषतः कामकाजी स्त्रिया आज त्यांच्या कार्यालयात नेतृत्व करण्याची किंवा महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत सहभाग घेण्याची संधी मिळवू शकतात. परंतु त्याचबरोबर काही स्त्रियांना स्त्रीसंघर्षाच्या स्वरूपात अपमानास्पद किंवा दबावाचे प्रसंगही अनुभवास येऊ शकतात, त्यामुळे आत्मभान राखणे अत्यावश्यक आहे. घरगुती महिला आज आपल्या घरात शुभ कामासाठी योजना आखतील, नवीन वस्तू खरेदी करण्याची शक्यता देखील आहे. पुरुषांसाठी आजचा दिवस संधींनी भरलेला असला तरी त्यात धोक्याची लक्षणेही आहेत. मित्रपरिवारात कोणीतरी तुमच्याविषयी चुकीची माहिती पसरवू शकतो, त्यामुळे कोणत्याही गोष्टीची खात्री न करता प्रतिक्रिया देणे टाळा. आर्थिक व्यवहारात विशेष दक्षता बाळगा. जर आज जमीन जुमल्याचे व्यवहार करायचे असतील तर योग्य वकिलाचा सल्ला घेणे आणि सर्व कागदपत्रे बारकाईने पाहणे आवश्यक आहे. आजच्या दिवशी एका प्रभावी उपाय म्हणून सकाळी लवकर उठून श्री विष्णूचे नामस्मरण करावे. नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून पाण्याने तोंड धुवावे. दुपारी हळद, वेलची आणि कापूर यांचे मिश्रण करून त्याचा धूप घरात देणे लाभदायक ठरेल.